मला माझं मन भरून आलं, डोळ्यातनी पाणी आलं. कसं आहे ना, आपला जवळचा माणूस गेल्यावर लय वाईट वाटतं. पण ह्या घरात असं आहे की एकट्यासाठीच लढायचं आणि ते प्रयत्न मी करणार. मी खचणार नाही. जिद्दीने ट्रॉफी जिंकणार बिग बॉसची, जिद्दीने उभं राहणार आणि बिग बॉसची ट्रॉफी सूरज चव्हाणच जिंकणार. झापूक झुपूक बादशाह, झापूक झुपूक पॅटर्नमध्येच घरी नेणार.
Bigg Boss Marathi season five चा विनर आहे सूरज चव्हाण. सूरज,
कसं आहे?
सूरज,
अख्खी माझी घरातली फॅमिली.
हा अख्खी घरातली फॅमिली. पहिल्या दिवसापासून तुम्ही म्हणत होता की ट्रॉफी तुम्ही घेऊन जाणार, कसं वाटतंय?
बरं वाटतंय. मी मानलेलंच मी बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार म्हणजे जिंकणार. ती माझ्यात पावल होती आणि जिद्द होती. मी मानलेला शब्द शंभर टक्के खरं होता आणि खरं झाला. ओम नम शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव, आई मरे माता. आता त्यांचा आशीर्वाद आणि माझ्या अख्ख्या माझ्या त्या लोकांचा आशीर्वाद आहे. लय म्हणजे लय.
मी माईक पकडतो, सूरज चव्हाण यांना प्रदान करा.
त्यांना
तेव्हा आहेत या यस. सूरज, चावी एवढी मोठी आहे तर स्कूटर किती मोठी असेल याचा विचार केला तुम्ही?
मग काय,
<laughs> डबल सीट कुणाला घेऊन जाणार?
बायकोलाच घेऊन जाणार, कोणाला जाणार?
चांगलं आहे, अभिनंदन स्कूटी आणि बायको दोन्हीसाठी. तसंच मी पूर्णा गाडगीळ आणि सन्स लिमिटेडच्या डिरेक्टर डॉक्टर रेणू गाडगीळ यांना विनंती करतो की त्यांनी पूर्णा गाडगीळ आणि सन्स लिमिटेड यांच्याकडून दिलं जाणारं खास बक्षीस प्रदान करावं.
पूना गाडगीळ आणि सन्स लिमिटेड यांची ज्वेलरी खरेदी करण्यासाठी दहा लाखांचा गिफ्ट वाउचर सूरज तुमच्यासाठी. खूप खूप अभिनंदन. मी कलर्स मराठीचे प्रोग्रामिंग हेड केदार शिंदे. हे घ्या घ्या घ्या, सगळेच घ्या. आता हात बिझी आहेत.
दिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद, आभार मानतो.
मानाची ट्रॉफी प्रदान करण्यासाठी मी बोलवत आहे स्वतःला. जोरदार टाळ्यांमध्ये माझं स्वागत करावं. Come on!
साठी चालेल.
तुम्ही रेडी आहात का? काय पाहिजे तुम्हाला? हो, मी दिल्याशिवाय मिळत नाही.
तुम्ही दिल्यावर.
बिग बॉस मराठीचे विनर चव्हाण.